सोलापूर विकासाच्या नव्या दिशेची सुरुवात. इच्छा भगवंताची परिवाराकडून अण्णा बनसोडे यांचा सन्मान. नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील पाणी पुरवठा, रोजगार, औद्योगिक वाढ व पायाभूत सुविधा यासारख्या प्रमुख प्रश्नांवर सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन विधानसभेचे उपाध्यक्ष व सोलापूर जिल्ह्याचे सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांनी केले. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संतोष भाऊ पवार, जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, ज्येष्ठ नेते तौफिक शेख, माजी नगरसेवक आनंद चंदन शिवे, गणेश पुजारी, आनंद मुस्तारे, प्रमोद भोसले, प्रदेश सचिव इरफान शेख, सलीम पामा, तुषार जक्का, अनिल बनसोडे, शबाज किंग, रुपेश भोसले, वैभव गंगणे, उलगप्पा शासम, आनंद गाडेकर यांच्यासह मनपा व जिल्हा प्रशासन तसेच पोलीस विभागातील वरिष्ठ अधिकारी तसेच सोलापुरातील पत्रकार बांधव उपस्थित होते. शहराच्या समस्यावर सखोल चर्चा होऊन संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित उपाययोजनांचे निर्देश अण्णा बनसोडे यांनी दिले. सोलापूरच्या 3 दिवसीय दौऱ्यात पाहिलेल्या समस्या आणि नागरिकांच्या अपेक्षांच्या आधारे त्यांनी सर्वांगीण विकासाची भूमिकाही स्पष्ट केली. या पार्श्वभूमीवर किसन जाधव यांनी इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने अण्णा बनसोडे यांचा विशेष सन्मान केला. तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे आणि अण्णा बनसोडे यांची छायाचित्र असलेले एकत्र प्रतिमा असलेली फ्रेम देऊन त्यांना गौरवण्यात आले. किसन जाधव यांनी सांगितले की पिंपरी चिंचवडच्या धर्तीवर सोलापूरचा विकास करण्याचा अण्णा बनसोडे यांचा मानस शहरासाठी आश्वासक असून त्यांच्या विकासक दृष्टिकोनाला पूर्ण पाठिंबा देऊ. सोलापूरच्या सर्वांगीण प्रगतीसाठी ही बैठक आणि दिलेला सन्मान महत्त्वाचा टप्पा ठरल्याचे उपस्थितांनी नमूद केले.